निसर्गरम्य वेंगुर्ल्यात आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात केपादेवी प्लाझा. आकर्षक गेट आणि लॉबीसह मुख्य प्रवेशद्वार, RCC बांधकाम, लेटराईटच्या दगडी बांधकामासह आणि अंतर्गत भिंती aluminium powder coated sliding window, टेरेससाठी French door आणि लिफ्टची सुविधा, तसंच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर, अद्ययावत सुविधांनी युक्त असा bathroom, granite kitchen, conceal plumbing आणि फिटिंग. चिपी विमानतळ अवघ्या 33 किलोमीटर अंतरावर, मोपा एअरपोर्ट अवघ्या 44 किलोमीटर अंतरावर, vengurla बंदर अवघ्या 3.5 किलोमीटर अंतरावर, vengurla बस स्थानक अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर, vengurla बाजारपेठ अवघ्या 9 मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग वाट कशाची बघताय? आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा. आमचा पत्ता: केपादेवी प्लाझा, सुकटनबाग, vengurla, उभादांडा. संपर्क 9768728007, 8505228066. गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यातील डीसा येथील एका फटाक्याच्या फॅक्टरीत भीषण स्फोट झाला आहे. त्यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच डीसा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय चौधरी यांनी याबाबत माहिती देताना म्हटले की एका फटाक्याच्या फॅक्टरीत आग लागल्याची घटना घडली. त्यानंतर कंपनीत एका पाठोपाठ एक स्फोट घडून आले. त्यामध्ये कंपनीतील काही कामगार देखील अडकले होते. बनासकांठाचे जिल्हाधिकारी मिहीर पटेल यांनी देखील माहिती देताना म्हटले की आज सकाळी आम्हाला डीसा येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एका फॅक्टरीत स्फोट झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. मात्र या आगीच्या दुर्घटनेमध्ये कंपनीतील 10 कामगारांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमध्ये काही कामगार जखमी झाले असून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान स्फोटाची दाहकता एवढी भीषण होती की फॅक्टरीतील भिंती देखील ढासळल्याचं पाहायला मिळालंय. गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यातील डीसा येथील एका फटाक्याच्या फॅक्टरीत भीषण स्फोट झाला आहे. त्यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच डीसा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय चौधरी यांनी याबाबत माहिती देताना म्हटले की एका फटाक्याच्या फॅक्टरीत आग लागल्याची घटना घडली. त्यानंतर कंपनीत एका पाठोपाठ एक स्फोट घडून आले. त्यामध्ये कंपनीतील काही कामगार देखील अडकले होते. बनासकांठाचे जिल्हाधिकारी मिहीर पटेल यांनी देखील माहिती देताना म्हटले की आज सकाळी आम्हाला डीसा येथील औद्योगिक वसाहतीमध्ये एका फॅक्टरीत स्फोट झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. मात्र या आगीच्या दुर्घटनेमध्ये कंपनीतील 10 कामगारांचा जागीच मृत्यू झाला.
या दुर्घटनेमध्ये काही कामगार जखमी झाले असून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान स्फोटाची दाहकता एवढी भीषण होती की फॅक्टरीतील भिंती देखील ढासळल्याचं पाहायला मिळालंय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.